नमस्कार मंडळी, मी Prathamesh Bobale, तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत नवीन एका व्हिडिओमध्ये थेट कोकणातून. तर आज एक आगळी वेगळी चहा पाणी मी बघायला चाललो आहे. कोकणातली गावी कशी असते चहा पाणी ती मी बघायला चाललो आहे. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, म्हणजे मी कधी कोणाची अटेंड नाही गेली. तर आज आमच्या बाजूच्या घरातलाच एक मुलगा आहे विजय म्हणून, म्हणजे भावासारखाच आहे, त्याची आज चहा पाणी आहे. तर सगळी मंडळी पुढे गेली आहे आणि ती आहे कडवईला चहा पाणी, आणि आम्ही आता शेनवड्यावर निघतोय. सगळी मंडळी पुढे गेली आहे, ओकटेवाडीत जायचं आपल्याला. तर आता आपण जाऊन बघूयात आजचा आपला अनुभव कसा असणार आहे गावच्या चहा पाण्याचा, कशी त्यांची पद्धत आहे वगैरे ओकटेवाडी त्यांची. तर चला आपण जाऊया आता पुढे, कसं काय ते बघूया. तर मंडळी फायनली मी इथे पोहोचलेलो आहे विजयाच्या चहा पाण्याला. थोडासा मला लेट झाला. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे ह्या दोघांना आमने सामने उभं केलेलं आहे आणि तिथे त्यांचे जे काही क्वेश्चन्स असतात ते विचारतात, एकमेकांचं नाव ते विचारतात. कारण अख्ख्या गावकीला भावकीला माहिती पडलं पाहिजे हिचं नाव काय पूर्ण आणि त्याचं नाव काय, तर ते हे सगळं विचारलं जातं. त्याचं नाव काय, शिक्षण काय आहे, परत नोकरी काय आहे, ते सगळं विचारतात ते दोघं एकमेकांना अख्ख्या गावासमोर, म्हणजे सगळे ग्रामस्थ मंडळी यांच्यासमोर. तर त्यांना काय प्रश्न विचारतील तर ग्रामस्थ मंडळी पण प्रश्न विचारते. प्रश्न विचारून झाल्यानंतर मग ती चहा घेऊन आली विजयासाठी, म्हणजे नवरदेवासाठी. तर इकडे साहिलला पण चाय दिलाय, तुम्ही बघू शकता. नवऱ्यापेक्षा जास्त तर साहिलला असतोय. आणि मग हेच मी बोललो होतो, जे साडी, मिठाई पुडा, गजरा आणि गुलाब देऊन पोरीला स्वीकारला जातं, म्हणजे पसंती केली जाते. तर अशा पद्धतीने मी विजयाला फोर्स केला गुलाब थोडा बसून द्यायला, वाकून द्यायला. गुलाब दे साहिल, गुलाब दे. बसून ना, बसून भाई, असं नाही, डोपरावर, डोपऱ्यावर बस. तर मंडळी तसे दोन्ही ग्रामस्थ मंडळी इकडे उपस्थित आहे, शेनावडे गावचे आणि ओकटेवाडीतले. तर ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी प्रमुख पाहुणे होते श्री सहदेवजी देवजी बेटकर, हे आपले रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहेत व शिक्षण सभापती आहेत. त्यांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आमच्या काय गाठ गोट्यामध्ये आम्हाला कळवलं, आजचा पुढा द्यायचा कार्यक्रम झाला. आता पुढचा पुढे तुम्ही ठरवायचं का हो लवकर, बरोबर ना? ठीक आहे.
आणि हा गणपती तुम्ही बघू शकता किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. हे विजयाच्या सासरवाडीचं आहे. आज आपल्या विजयाची चहा पाण्याची कार्यक्रम होता, तर त्याला कसं वाटतं आपण त्याला विचारूया. बोल.
माझं नाव विजय शिवराम वीर, मुक्काम शेनवडे, पोस्ट मासन, तालुका समेत, जिल्हा रत्नागिरी. आम्ही चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी कडवई ओकटेवाडीमध्ये आलेलो आहे. देवजी ओकटे यांची सुकन्या रेवती देवजी ओकटे. थोडे आम्ही आले तेव्हा गावामध्ये ग्रामस्थ मंडळी होती, तेव्हा थोडं घाबरल्यासारखं वाटलं. नंतर चहा पाण्याचे कार्यक्रम चालू झाला. चहा प्यालो. चहा पण एकदम भारी बनवली होती. त्याचे एकदम साखरे म्हणजे एकदम कडक चहा होती, गोडवा, एक्स्ट्रा गोडवा भेटला होता.
गोडवा एक्स्ट्रा गोडवा.
आणि चहा पाणी केल्यावर एवढे असे आता मन प्रसन्न झालेलं आहे की
आणि एवढ्या वर्षांची
एवढ्या वर्ष म्हणजे 7-8 वर्ष त्या कार्यक्रमाची मी वाट बघित होतो. तो कधी आतुरतेने तो कधी क्षण येणार मला, आणि सर्वांच्या सहमतीनुसारच आम्ही कार्यक्रम घेतलेला होता.
आतुरतेने घरांच्या संमतीनुसार
आणि गणपती बाप्पाच्या या आशीर्वादाने असे गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने कार्यक्रम एकदम व्यवस्थित असं झाला. आणि आता मुलगीला आपण विचारूया तिला कसं वाटलं.
माझं नाव रेवती देवजी ओकटे. आज 29 ऑगस्ट या दिवशी चहापाणी कार्यक्रम आमचा झाला, तर मी खूप हॅप्पी आहे. 8 वर्ष झाली आमच्या प्रेमाला, तर अजूनपर्यंत खूप आम्ही एन्जॉयमध्ये राहत होतो आणि इथून पुढे पण राहू. दोन्ही घरांच्या संमतीने आम्ही हे सगळं केलंय, तर इथून पुढे आम्ही
तुम्ही दोघं आनंदात आहात, हॅपी आहात. जण चला आता गणपती बाप्पाच्या पाया पडा.
येऊ आम्ही.
तिकडं cross.
The wait is over. They both of them were so happy for this moment. It's very difficult to make it happen, but finally they made it. And for that's the reason they were so happy for this day. मंडळी, विजयाच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमानंतर मी चाललो होतो घरी आणि तेव्हा एक मला सुंदर नजारा दिसलाय, त्यांच्या गावातच आहे ओकटेवाडीमध्ये. तर तुम्हाला तो सीन दाखवतो फक्त. म्हणजे गावी ओव्हरऑल तुम्ही बघाल तर सगळीकडे ग्रीनच आहे, पण हा थोडा निसर्ग वेगळाच आहे. तुम्ही बघा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर एकदा नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला पण आवडेल 100%, मी तुम्हाला गॅरंटी देतो. तुम्ही एकदा फक्त सीन बघा. बोललो हा व्ह्यू तुम्हाला 100% आवडेल. जर तुम्ही चालत आला तर येलो बॉक्सच्या इकडनं सरळ सरळ चालत यायचं आहे आणि त्या साईडला ओकटेवाडी आहे तिकडे. आणि हा त्याचा व्ह्यू बघा त्यांच्या गावातला, एवढा सुंदर नजारा आहे ना, एवढा सुंदर. आणि ते जे मंदिर दिसतंय हे पूर्ण कडवई गावचं ग्रामदैवत आहे त्यांचं तिकडे. आणि तुम्ही बाकी नजारा बघा, एवढं भारी वाटतंय ना. म्हणजे जो कोणी हा सीन बघेल ना तो पहिला इकडे 100% थांबेल सीन बघायला. आणि हा मेन पार्ट बघा या सीन मधला किती भारी वाटतोय. आणि हे पाणी असं सरळ गावातनं खळखळत खळखळत आवाज करत जातं. तर पूर्ण 360 व्ह्यू बघा तुम्ही, किती सुंदर वाटतंय. खूप छान, खूप छान. गणपतीचा सीझन म्हणजे चहा पाण्याचा पण सीझन इन शॉर्ट बोललं जातं गावच्या हिशोबाने. तर चहा पाण्याचा हिशोब म्हणजे पसंतीचा कार्यक्रम असं पण म्हटलं जातं. तर गणपतीचे 1-2 दिवस झाल्यानंतर ते लोकांचे सगळे स्केड्यूल असतात की कार्यक्रम ठरवायचा, म्हणजे पोरगा पोरीला बघायला जाणार वगैरे. तर आम्ही पोराच्या साईडने होतो, तर आम्हाला पोरीकडे जावं लागतं पोराकडच्यांना. तर तिकडे जाऊन पहिला चहा वगैरे दिला, मग मुलाने साडी, गजरा, मिठाईचा पुडा आणि गुलाब देऊन तिला हे केलं, स्वीकारलं. म्हणजे ऑलरेडी त्यांची पसंती झाली होती, पण ते लोकांचा एक तो कार्यक्रम असतो, आपली ती प्रथा असते चहा पाण्याची, तर ती आज घडली आणि मी गावच्या पद्धतीने बघितलं. जास्त काही प्रोटोकॉल्स नसतात किंवा म्हणजे काही कथा नसतात, तर फक्त एक अशी ती फॉर्मॅलिटी म्हणून केली जाते. त्यानंतर मग ते सगळे पुढचे जे कार्य आहेत ते साखरपुडा वगैरे ते ते सगळं पुढे ठरवलं जातं. तर ओव्हरऑल आजचा एक्सपिरियन्स खूप छान होता आणि थोडं गावच्या पद्धती बघायला भेटणं खूप चांगल्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सर्वप्रथम व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. चला.